नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, Yoga with Prajakta channel मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. उत्तम आरोग्य टिकवण्यासाठी आपल्या शरीरामधील प्रत्येक अवयवांचा कार्यपद्धती चांगली असणं खूप गरजेचं आहे. शरीरामध्ये अनेक अवयव आहेत आणि त्या अवयवांमधील मुख्य अवयव आहे किडन्या. किडन्यांचं आरोग्य खूप उत्तमरित्या टिकवण्यासाठी आज मी काही योगाभ्यास आणि प्राणायाम घेऊन आलेली आहे. व्हिडिओ एंड पर्यंत बघा. एंडला मी एक रिलॅक्सेशन टेक्निक दाखवणार आहे, ते किडनी पेशंटसाठी खूप जास्त Effective आहे आणि ज्यांना किडन्यांचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल त्यांना सुद्धा हे रिलॅक्सेशन टेक्निक खूप जास्त गरजेचं आहे. किडन्या हा आपल्या शरीरामधील अविभाज्य आणि अतिशय इम्पॉर्टंट असा अवयव आहे. आपण जे अन्न खातो ह्या अन्नाचं रक्तात रूपांतर होतं आणि त्यातील पोषक तत्व बाहेर काढून अनावश्यक टॉक्सिक पदार्थ स्टूल वाटे, युरिन वाटे बाहेर काढण्याचं मुख्य कार्य किडन्या करतात. त्याचबरोबर रक्तदाब मेंटेन करणं, शरीराचं तापमान मेंटेन करणं आणि आपली युरिनरी सिस्टीमचं कार्य व्यवस्थित मेंटेन करणं ही मुख्य कामं किडन्या करत असतात. जर आपण किडनीचं आरोग्य स्वस्थ ठेवण्याकडे दुर्लक्ष केलं तर किडन्यांचं फिल्टरेशन खराब होतं. त्यामुळे शरीरामधील अमोनिया, सोडियम, युरिक ऍसिड, पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं, त्याचा किडन्यांवर ताण येतो आणि किडन्या खराब होतात. किडन्या खराब झाल्यावर आपले इतरही अवयव खराब होऊन आपल्याला आरोग्य संबंधी खूप जास्त समस्या भोगाव्या लागतात. किडन्या खराब होण्याचं मुख्य लक्षण हे आहे की एकतर डोळ्याखाली सूज येते, युरिनला पिवळ्या रंगाची युरिन पास होते. युरिन पास होताना बऱ्याच जणांना खूप जास्त त्रास होतो, वेदना होतात, त्याचबरोबर युरिन स्टोन होतात, रक्तातील युरियाचं प्रमाण वाढतं, डोळ्याची आणि त्वचा पिवळी पडणे, ही सगळी जी लक्षणं आहेत ती किडनी खराब होण्याची लक्षणं आहेत. सगळ्यात आधी अशी काही लक्षणं तुम्हाला जाणवली तर लगेचच तुमच्या डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्या आणि त्याचबरोबर जो योगाभ्यास मी तुम्हाला दाखवते ते तुम्ही रुटीन मध्ये ऍड करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला या समस्येवर नियंत्रण आणण्यात यश मिळेल. तर सगळ्यात आधी किडन्यांचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी काही टिप्स सांगत आहे, त्या तुम्ही रेग्युलर फॉलो करा. मिठाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण, जंक फूड, प्रोसेस फूड खाणं टाळा. योग्य पद्धतीने व्यायाम करा, नियमित योगाभ्यास, प्राणायाम करा, रेग्युलर वॉक करा, व्यवस्थितरित्या पाणी प्या. पाणी पिणं खूप जास्त गरजेचं आहे, तर कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिया. आणि आज जे योगाभ्यास मी दाखवते त्याचा तुम्ही डेली रुटीन मध्ये समावेश करून घ्या, म्हणजे नक्कीच तुम्हाला या किडनीच्या ट्रबलवर आराम मिळणार आहे. आज जे योगाभ्यास आपण करणार आहोत त्यामुळे किडन्यांवरचा जो अतिरिक्त ताण आहे तो कमी होणार आहे, आपली पचन संस्था व्यवस्थित मजबूत होणार आहे, तिथे व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होऊन योग्य ते पोषक तत्व शरीराला मिळून टॉक्सिक पदार्थ युरिन वाटे आणि स्टूल वाटे वेळोवेळी बाहेर जातील आणि त्यामुळे किडन्यांचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होणार आहे. एक छोटीशी टीप आहे, अगदी जरी तुम्हाला हे व्यायाम वगैरे जमले नाही तर तुम्ही ट्विस्ट जरी केलं तरी तुमच्या किडन्यांचं आरोग्य तुम्हाला उत्तम टिकवण्यासाठी खूप जास्त यश मिळणार आहे. तर सगळ्यात आधी आता आपण करणार आहोत कपालभाती. ही एक शुद्धिक्रिया आहे. ही शुद्धिक्रिया केल्यामुळे जास्तीत जास्त टॉक्सिन्स आपले नाकावाटे बाहेर शरीरातून बाहेर पडणार आहेत आणि किडन्यांचं आरोग्य उत्तम टिकवण्यासाठी कपालभातीचा आपल्याला खूप जास्त फायदा होतो.
तर जेव्हा केव्हा प्राणायाम शुद्धिक्रिया आपण करू तर ह्या पद्धतीने बोल्स्टरवर, लोडवर बसून किंवा दोन उशा घेऊनच उंचस्थानी बसूनच प्राणायामाचा अभ्यास करावा, त्यामुळे शरीराला त्याचे पूर्णपणे फायदे मिळतात. पाठ सरळ ठेवायचे, दोन्ही हातांचा असा कप शेप करत असं बटक जवळ ठेवायचे आणि श्वास सोडण्याकडे लक्ष द्यायचे. श्वास न घेता पोटाचा धक्का अपवर्ड डिरेक्शनला लावत कपालभाती करायचे. हार्ट पेशंट, बीपी पेशंट यांनी अतिशय सावकाश गतीने कपालभातीचा अभ्यास करायचा आहे. हार्निया पेशंट, त्याचबरोबर ज्या महिलांना पिरियड्स आहे त्यांनी सुद्धा पिरियड्स दौरान कपालभातीचा अभ्यास करणं टाळावं. बाकी लोकांनी, स्वस्थ लोकांनी मॅक्झिमम स्ट्रोक लावायचे. जेव्हा तुम्हाला सफोकेट होईल तेव्हा थांबायचंय आणि ब्रीदिंग नॉर्मल झाल्यानंतरच पुढचं आवर्तन करायचंय. एक मोठा श्वास घ्या, मोठा श्वास सोडा अँड स्टार्ट कपालभाती. And relax. तर कमीत कमी 3 ते 5 मिनिटं कपालभातीचा अभ्यास करायचा आहे. जेव्हा केव्हा अभ्यास कराल तेव्हा रिकाम्या पोटी कपालभातीचा अभ्यास करायचा आहे. आता पुढचं जे आपण प्राणायाम करणार आहोत ते अनुलोम विलोम प्राणायाम आहे. त्यामुळे आपले रक्त शुद्ध होईल, शरीरातील मॅक्झिमम टॉक्सिन्स नाकाद्वारे श्वासाबाहेर बाहेर पडतील आणि मेंटली आणि फिजिकली फिट होण्यासाठी अनुलोम विलोमचा खूप जास्त फायदा होतो. तर लेफ्ट हँडची ध्यान मुद्रा, राईट हँडची प्रणव मुद्रा. नेहमी प्रणव मुद्रा लावूनच अनुलोम विलोमचा अभ्यास करायचा आहे. पाठ सरळ ठेवायची, एक मोठा श्वास घ्यायचा आहे, मोठा श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना आणि श्वास घेताना आवाज न करता श्वास घ्यायचा आहे, सावकाश श्वास घ्यायचा आहे.
राईट नॉस्ट्रिल बंद करायची आणि लेफ्टनी श्वास घ्यायचा आहे. 1 2 3 4. लेफ्ट बंद करायचा आहे, राईटनी श्वास सोडायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8. परत राईटनी श्वास घ्या. 1 2 3 4. लेफ्टनी श्वास सोडा. 1 2 3 4 5 6 7 8. हे झालं आपलं एक आवर्तन. ह्याच पद्धतीने कमीत कमी 3 ते 5 मिनिटं सकाळ संध्याकाळ अनुलोम विलोमचा अभ्यास करायचा आहे. परत एकदा मी दाखवतेय. राईट नाकपुडी बंद करायची आहे, लेफ्टने श्वास घ्यायचा आहे. 1 2 3 4. लेफ्ट बंद करा, राईटनी सावकाश श्वास सोडा. 1 2 3 4 5 6 7 8. परत राईटनी श्वास घ्या. 1 2 3 4. राईट बंद करा आणि लेफ्टनी श्वास सोडा. 1 2 3 4 5 6 7 8. हे झालं आपलं एक आवर्तन. अशा पद्धतीने कमीत कमी 5 मिनिटं तुम्ही अनुलोम विलोम प्राणायामाचा अभ्यास करायचा आहे. आता पुढचं जे प्राणायाम करणार आहोत ते भस्त्रिका प्राणायाम करणार आहोत. शरीरामध्ये मॅक्झिमम ऑक्सिजन लेवल वाढतो आणि कार्बन डायऑक्साईड शरीरातून मॅक्झिमम बाहेर पडतो. या क्रियेने संपूर्ण शरीरामध्ये रक्त पुरवठा व्यवस्थितरित्या ब्लड सर्क्युलेशन होतं. शरीराचं आरोग्य उत्तमरित्या टिकवण्यासाठी भस्त्रिका प्राणायाम करणं खूप जास्त गरजेचं आहे. परत हार्ट पेशंट, बीपी पेशंट यांनी अतिशय सावकाश संत गतीने याचा अभ्यास करायचा आहे. स्वस्थ लोकांनी तुमच्या कपॅसिटीनुसार याचा अभ्यास करायचा आहे. दोन्ही हाताच्या मुठ्ठी अशा करायच्या आहेत आणि एल्बोज असे साईड चेस्टला टच करायचे. श्वास जोरात घ्यायचा आहे. दोन्ही हात वर, मुठ्ठी ओपन, श्वास सोडत परत दोन्ही हात खाली, मुठ्ठी बंद. श्वास घेताना आणि श्वास घेताना सोडताना पोटाची मुवमेंट करायची नाहीये, ओनली चेस्ट मुवमेंट. छाती भरून श्वास घ्यायचा आहे आणि छाती भरून श्वास बाहेर सोडायचा आहे. एक मोठा श्वास घ्या, मोठा श्वास बाहेर सोडा. Eyes close and start bhastrika and relax. हे झालं स्वस्थ लोकांसाठी भस्त्रिका. आता मी हार्ट पेशंट आणि बीपी पेशंटनी कसं भस्त्रिका करायचंय ते दाखवते. परत दोन्ही हाताच्या मुठ्ठी अशा आणि श्वास घेत दोन्ही हात वर. श्वास जोरातच घ्यायचा आहे पण मुवमेंट स्लो करायचे.
10-10चे 10 अशी आवर्तनं करायचे. स्वस्थ लोकांनी तुमच्या कपॅसिटीनुसार आवर्तनं करायचे. आता वेळ वाया न घालवता लगेचच आपण एक्सरसाइजला, योगाभ्यासाला सुरुवात करणार. तर सगळ्यात आधी आपण अतिशय सोपं आसन करणार आहोत, ते म्हणजे वक्रासन हे आसन करणार आहोत. ह्यामुळे किडन्यांना चांगला पीळ बसून तिथले टॉक्सिन्स बाहेर पडतील, तिथे ब्लड सर्क्युलेशन होऊन किडन्यांचं आरोग्य उत्तमरित्या टिकवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. दोन्ही पायाचे दंडासनामध्ये स्ट्रेच करायचे, लेफ्ट लेग असा फोल्ड करायचा आहे, लेफ्ट हँड मागे घ्यायचा आहे, क्रॉस करत राईट हँडने असं अँकल पकडायचंय आणि श्वास सोडत असं मागे. नॉर्मल ब्रीदिंग मध्ये आसन होल्ड करायचंय. श्वास घेत समोर, change, bend your right leg, right hand पाठीमागे आणि लेफ्ट हँड असा क्रॉस करत ट्विस्ट करायचं. होल्ड. आता पुढचं जे आसन आपण करणार आहोत त्यासाठी आपल्याला पोटावर झोपायचंय. फोरहेड असं टच करायचंय, दोन्ही हात चेस्ट बाजूला, पायामध्ये थोडंसं अंतर, श्वास घेत भुजंगासनमध्ये यायचंय अँड होल्ड. यामुळे ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे ते त्यांचा त्रास कमी होणार आहे. किडन्यांवर ताण आल्यामुळे त्यांचं आरोग्य उत्तम टिकवण्यासाठी आपल्याला खूप जास्त फायदा होणार आहे आणि संपूर्ण पोटाच्या अवयवांना व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होणार आहे. कोपरे साईडला स्ट्रेच करत श्वास सोडत सावकाश खाली यायचं आणि रिलॅक्स. तर प्रत्येक आसनानंतर 5 ते 10 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि मगच पुढचं आसन करायचं आहे. प्रत्येक आसनाचा अभ्यास कमीत कमी 3 ते 5 वेळा रिपीट करायचा आहे आणि प्रत्येक वेळी ब्रेक घ्यायचा आहे. आता परत फोरहेड असं टच करायचंय, दोन्ही पायाचे गुडघ्यातनं बेंड करायचे आणि आता ज्यांना शक्य होईल त्यांनी अशा पद्धतीने अँकल होल्ड करायचंय. आता धनुरासन करणार आहोत. श्वास घेत चेस्ट आणि पायाचे वरती उचलायचे अँड होल्ड. आसन रिलीज करायचंय अँड रिलॅक्स.
आता आजच्या आपल्या अभ्यासामधले सगळ्यात शेवटची जी दोन आसनं आहेत ते पहिलं पवन मुक्तासन. श्वास सोडत आपलं फोरहेड हे ते गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. रिलॅक्स. आणि ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे, फ्रोझन शोल्डर आहे, त्यांनी मान न उचलताना ह्या पद्धतीने पवनमुक्तासन करायचं. पोट दाबलं गेल्यामुळे पोटात जेवढे अवयव आहेत तिथे व्यवस्थितरित्या ब्लड सर्क्युलेशन होऊन त्यांची कार्यपद्धती इम्प्रूव्ह होते आणि किडन्यांवरचा ताण कमी होतो. आता आजच्या आपल्या अभ्यासामधलं सगळ्यात शेवटचं जे आसन आहे ते नौकासन. श्वास घेत हात आणि पाय असे वरती अँड होल्ड. नजर एका बिंदूवर स्थिर करायचे आणि आसन होल्ड करायचे. श्वास सोडत हात आणि पाय खाली अँड रिलॅक्स. आता बऱ्याच जणांना नौकासन पाय स्ट्रेच करून करता येणार नाही, तर त्यांनी ह्या पद्धतीने बेंड करून केलं तरी त्यांना तेवढाच फायदा मिळणार. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओ एंडपर्यंत बघा, एंडला एक रिलॅक्सेशन टेक्निक दाखवणार आहेत आणि हे रिलॅक्सेशन टेक्निक आपण पश्चिमोत्तानासन या आसनामध्ये करणार आहोत. या आसनाचा शारीरिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या आपल्याला खूप जास्त फायदा मिळतो. स्ट्रेस लेवल कमी होतो, जे कुठच्याही आजारासाठी खूप जास्त गरजेचं आहे स्ट्रेस कमी होणं. किडन्यांवरचा अतिरिक्त दाब कमी होतो, पोटातल्या ऑर्गन्सला व्यवस्थित मालिश होतं, सर्व अवयवांचं कार्यपद्धती इम्प्रूव्ह होते. तर बघूयात कसं करायचंय. दोन्ही पायाचे दंडासनमध्ये स्ट्रेच करायचे आणि जसा लोड मी ठेवलाय त्याच पद्धतीने तुम्ही लोड ठेवायचा आहे. आणि आता पुढचा लोड घ्यायचा आहे आणि तो थोडासा असा पुढे घ्यायचा आहे. आता हा जो पहिला लोड आहे तो आपल्या नाभीपर्यंत असा टच झाला पाहिजे, म्हणजे हलकासा पोटावर दाब येईल.